आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3418 यावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. एका म्हणता भले, एका म्हणता भले, अनेक सहजची निंदिले, अनेक सहजची निंदिले. काही न करिता सायास, काही न करिता सायास, सहज घडले ते दोष, सहज घडले ते दोष. बरे वाईटाचे, बरे वाईटाचे, नाही मज काही साचे, नाही मज काही साचे. तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, खंडोनी राहावे चिंतने, खंडोनी राहावे चिंतने. काही न करिता सायास, सहज घडले ते दोष, सहज घडले ते दोष. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, सद्गुरू चिन्मयानंद स्वामी दर्जी बोरगाव यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, एका म्हणता भले, अनेक सहजची निंदिले, अनेक सहजची निंदिले. कारण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी समाधी सोहळा आज काल्याचं कीर्तन आहे आणि मी प्रत्यक्ष, कारण स्वामीला माझ्या डोळ्यासमोर धरून, त्यांची मूर्ती माझ्या कारण हृदयामध्ये धरून, त्यांचे पाय माझ्या चित्तामध्ये धरून हे काल्याचंच निरूपण या अभंगावर मी स्वामीच्या चरणी वाहण्याचा प्रयत्न करणार आहे. काला म्हणजे काय आपल्या जीवनामध्ये? काला कमन करी एक तर काल्याचे अनेक प्रकारचे अर्थ होतात. का आला इथं जन्माला, तुम्ही का आलात, त्याच्यासाठी तुमच्या जीवनामध्ये काला केला पाहिजे. काला म्हणजे काय? जीव ब्रह्म ऐक्य, त्याला खरा काला म्हणतात. तो काला तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी कुठं मंदिरामध्ये जाऊन, कुठं सप्त्यामध्ये जाऊन तो काला तुमच्या जीवनामध्ये होत नाही. तो काला तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी प्रत्येक मनुष्याला तो काला करण्याचा अधिकार आहे आणि तो काला त्याच्या जीवनामध्ये करण्यासाठी हा कालवा त्याच्या जीवनामध्ये बंद झाला पाहिजे.
जोपर्यंत कालवा बंद होत नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये हा काला होतच नाही. कारण जीव ब्रह्म ऐक्य अत्यंत महत्त्वाचं हा काला आहे आणि हा ऐक्य काला तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी तुमचा कालवा तुमच्या जीवनामध्ये तो बंद झाला पाहिजे. आणि हा बंद करण्यासाठीच हा अभंग अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराज सांगतात, एका म्हणता भले अनेक सहजची निंदिले, अनेक सहजची निंदिले. आपण आपल्या जीवनामध्ये काय करतो? एकाला चांगलं म्हणतो, एकाला ज्ञानी म्हणतो. म्हणजे एकाला चांगलं म्हणलं की बाकीचे सर्व अज्ञानी झाले, बाकीचे सर्व वाईट झाले. हे अनायास आपल्या जीवनामध्ये प्रत्येक क्षणाला हे मनुष्याच्या जीवनामध्ये पाप घडत असतं, पाप दोष आपल्या जीवनामध्ये लागत असतात. मग तुम्ही संसारामध्ये, परमार्थामध्ये, व्यवहारामध्ये, नोकरीमध्ये कुठेही असाल तो तुमच्या जीवनामध्ये हे प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये इथं जन्माला आल्यापासून मरेपर्यंत हा उपक्रम त्याच्या जीवनामध्ये चालू आहे. कारण तो कोणाला तरी चांगलं म्हणतो, याचा अर्थ कोणाला तरी बाकीच्या सर्वांना तो वाईटच समजतो. त्याचा हे दोष न कळत आपल्याला त्याचं ज्ञानच नाही. म्हणून संत नेमकं सांगतात काय आणि आपण आपल्या जीवनामध्ये करतो काय याचं चिंतन आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. किंवा संत नेमकं सांगतात त्याच्या विरुद्ध आपल्या जीवनामध्ये आपण करीत असतो. म्हणून आपल्याला जर खरा काला करायचा असेल तर आपल्या जीवनामध्ये काला प्रत्येकाला करण्याचा अधिकार आहे, पण काय केलं पाहिजे? एक म्हणता भले अनेक सहजची निंदिले. एकालाही भलं म्हणायचं तर बाकीच्याला निंदिलं असा दोष आपल्या जीवनामध्ये लागतो, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, काही न करिता सायास सहज घडले ते दोष, सहज घडले ते दोष. असे दोष इथं जन्माला आल्यापासून आपण मरेपर्यंत म्हटलं की आपल्या प्रत्येक क्षणाला नित्य नेम आपले हे सहज दोष आपल्या जीवनामध्ये घडत असतात. कळत न कळत हे दोष प्रत्येक मनुष्यापासून, तो संत असल, तो महाराज असल, गायनाचार्य असल, कोणी असल, इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये हे दोष घडत असतात. न श्रम करता सहजच बोलत बोलत आपल्या जीवनामध्ये हे दोष घडत असतात. मग ह्या दोषाची वस्ती आपल्या अंतःकरणामध्ये वाढत असते. ही वस्ती एकदा अंतःकरणामध्ये वाढली की मग आपल्याला हे दोषच, आपलं अंतःकरण कसं होतं, दोषी होतं. मग आपल्याला चांगलं वाईट हे काहीच भान राहत नाही. फक्त मी स्वतः चांगला आहे, बाकीचे सर्व वाईट आहे याच भावनेने, किंवा मी चांगलंच बोलतो, धर्माला धरूनच बोलतो, मी शास्त्राला धरूनच बोलतो, जे चांगलं आहे त्याला चांगलंच म्हणावं, जे वाईट आहे त्याला वाईट म्हणलं तर ह्याच्यात कशाचं पाप आहे, असं त्याच्या जीवनामध्ये प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये विचार करीत असतो. किंवा तो म्हणत असतो मी धर्म किंवा मी माझ्या जीवनामध्ये नीतीनं बोलतो, शास्त्रानं बोलतो, धर्मानं बोलतो, पण ते बाबा तुझ्या जीवनामध्ये दोष आहेत, ते पाप तुझ्या जीवनामध्ये घडत आहे आणि ते पाप एवढं अंतःकरणामध्ये वाढलं तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मग त्याचं मनही ताब्यात राहत नाही, बुद्धीही ताब्यात राहत नाही आणि त्याच्या वाणीवर, त्याच्या वाणी म्हणजे त्याच्या तोंडावर त्याचं नियंत्रण राहत नाही. मग त्याचं तोंड सुटलं असं जे आपण उदाहरणामध्ये बोलतो, म्हणजे त्याच्या तोंडाला ताबा नाही, त्याच्या तोंडाला ताबा राहत नाही, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, बरे वाईटाचे नाही मज काही साचे, मज नाही काही साचे. महाराज स्वतःबद्दल बोलतात तिसऱ्या चरणामध्ये. महाराज स्वतःचा अनुभव सांगतात. कारण काय अनुभव सांगतात, माझ्या जीवनामध्ये कोणी चांगलाही नाही, माझ्या जीवनामध्ये कोणी वाईटही नाही. हाच भाव माझ्या अंतःकरणामध्ये, माझ्या मनामध्ये, माझ्या बुद्धीमध्ये आहे. मला या जगामध्ये भगवंताशिवाय दुसरं काही दिसतच नाही. मी सर्व भगवंत दिसतंय याच भावाने माझ्या जीवनामध्ये बोलत असतो, याच भावाने मी पाहत असतो. म्हणून माझ्या जीवनामध्ये हे वाणीचा दोष माझ्या जीवनामध्ये घडत नाही, वाणीनं माझ्या जीवनामध्ये पाप घडत नाही, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे वाणी खंडोनी रावे चिंतने, खंडोनी राहावे चिंतने. महाराज म्हणतात की प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये असं किंवा असहायास किंवा त्याच्या जीवनामध्ये विनाकारण म्हटलं तरी त्याला काय हरकत नाही, त्याला कळतच नाही. विनाकारण कुणाची तर निंदा करतो, कुणाची जर स्तुती करतो, हे दोष, हे पाप त्याच्या जीवनामध्ये घडत असतं. मग पाप कर्म एकदा तुमच्या जीवनामध्ये घडलं की आपल्या अंतकरणामध्ये, कारण दोष एवढे वाढतात की एवढे दोषानंच अंतकरण भरलं जातं. मग वाणीवरला ताबा आपल्या जीवनामध्ये राहत नाही. मग आपल्या जीवनामध्ये हा वाणीवर ताबा मिळविण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये निग्रह करावा लागेल, बोलायचंच नाही. कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कुणीही शब्द किंवा तुम्हाला 10 शिव्या दिल्या तरी काय तुम्हाला फरक पडतो? तुम्ही स्वतःचे जर मालक झालात, त्याचे शब्द घ्यायचे किंवा नाही त्याचा अधिकार तुम्हाला आहे. त्याने शिव्या देईल, त्याची वाणीला सीन येईल, तुम्हाला त्याच्याबद्दल काय फरक पडणार आहे? त्या शब्दाचा तुमच्या जीवनामध्ये स्वीकारच करायचा नाही म्हटल्यानंतर, तुम्ही मालक झाल्यानंतर, कारण तुम्ही तुमची निंदा केली काय, स्तुती केली काय, त्याच्याबद्दल तुम्ही स्वतःचे मालक झाल्यावर ती स्तुतीचाही स्वीकार करायचा का नाही, त्या निंदेचाही स्वीकार करायचा का नाही, हे चिंतन आपल्या जीवनामध्ये करावं लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये तुका म्हणे वाणी खंडोनी राहावे चिंतने. चिंतन करायचं असेल तर आपल्या संसारामध्ये आपण जे दररोज जे कर्म करतो, संसारामध्ये आपल्याला जे हवं आहे त्याचं चिंतन करा, भगवंताचं चिंतन करा. पण हे तुमच्या जीवनामध्ये लोकाचं हा चांगला आहे, तो वाईट आहे, ह्याचं चुकलं, त्याचं चुकलं, हे ना असं करायला पाहिजे होतं, इथं सप्त्यामध्ये हा महाराज चुकीचा आला, तो महाराज चुकीचा आला, ह्यानं चुकीचंच निरूपण मांडलं, असं हे तुमच्या जीवनामध्ये त्याचं भजन, त्यानं चालच चुकीची म्हटली, हे जे आपण विनाकारण आपल्या वाणीनं बोलत राहतो ते दोष होत लागतात, त्याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये पाप होतं. म्हणून काला करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये मौन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून मौन, कारण जीवाचं आणि ब्रह्माचं, कारण ऐक्य म्हणजे तो काला आहे. आणि हा काला तुमच्या जीवनामध्ये करण्यासाठी, कारण वाणीचंही मौन महत्त्वाचं आहे आणि त्या मनाचंही मौन आपल्या जीवनामध्ये महत्त्वाचं आहे. मौन म्हणजे काय? आपल्या जीवनामध्ये आपण दिवसभर तोंडाने बोललो किंवा बोलत राहतो ते मौन नाही. कारण मौन म्हणजे आपलं मनाचंही बोलणं बंद झालं पाहिजे, त्याला मौन म्हणतात. नुसतं तोंडानं बोलणं बंद झालं पण मनाचं बोलणं जर आपल्या जीवनामध्ये चालू असेल ते नकारात्मक मोल तुमच्या जीवनामध्ये झालं, ते खरं मोल नाही. मौन म्हणजे आपल्या जीवनामध्ये वाणीचंही बोलणं बंद आणि मनाचंही बोलणं बंद, म्हणजे आतूनही अंतरंगानंही बोलणं बंद आणि बाह्यरंगानं म्हणजे बाह्य म्हणजे वाणीनंही बोलणं बंद, आत मनानंही बोलणं बंद, हे दोन्हीही बोलणं बंद आपल्या जीवनामध्ये झालं, त्यालाच खरं मौन म्हणतात. आणि त्या मौनच तुमच्या जीवनामध्ये, कारण जीव ब्रह्म ऐक्य काला होत असतो, ते मौन म्हणजे आपल्या जीवनामध्ये खरा आयाम आहे. याच मौनाने आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन बदललं जातं. अंतरंग आणि बाह्यरंग हे आपल्या जीवनामध्ये बदलायचं असेल तर प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये हे मनाचं मौन आणि आपल्या वाणीचं मौन हे केलंच पाहिजे. आता हे करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपल्याला जर आपल्या आत्म्याची प्राप्ती करून घ्यायचं असेल किंवा आपल्या आत्म्याचं काही जीवनामध्ये ऐकायचं असेल तर तुमच्या जीवनामध्ये हे तोंडाचंही बोलणं बंद करावं लागेल तुमच्या, कारण मनाचंही बोलणं बंद करावं लागेल. त्यावेळेस तुमचा आत्मा काय म्हणतो हे तुम्हाला ऐकू येईल, कारण तुमचं तोंडही बोलायलेलं आहे आणि तुमचं मनही बोलायलेलं आहे. मग आत्मा काय बोलतो, आत्म्याचं म्हणणं काय आहे, इथं प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये तो ऐकून घ्यायलाच तयार नाही. म्हणून त्याला परमार्थ म्हणजे काय हाच कळायला तयार नाही. काला चालू आहे, लाख 2 लाख लोक येऊ आलेले, जेवायलेले आहेत, काला व्हायलेले, आमच्यासारखा महाराज येतो, तो बोलत असतो, कारण काल्याचं महत्त्व सांगत असतो, त्याचंही वाणी बडबड करायलेले आहे, त्या मौन नाही ते, कारण वाणीचंही मौन महत्त्वाचं आहे आणि तोंडाचंही मौन महत्त्वाचं आहे. बोलावं, कारण मोजकं बोलावं, कामाचं बोलावं, काला करावा, कारण लोकांच्या उद्धारासाठी बोललंच पाहिजे आपल्या जीवनामध्ये. आणि ह्या बोलण्यामध्ये आपल्या शारीरिक ऊर्जा एवढी खर्च होते की त्याचं गणितच सांगता येत नाही. आपल्या शरीरामध्ये अग्नितत्व आणि वायुतत्व हे प्राणाशी फार संबंधित आहे, प्राणाच्या जवळ आहे. विशेष रूपाने आपल्या जीवनामध्ये तोंडानं बोलणं व मनानं बोलणं यात आपली ऊर्जा एवढी खर्च होते. एक तास जर तुमच्या जीवनामध्ये बोलत असाल तुम्ही तर तुमच्या जीवनामध्ये उष्णता वाढते. जर तुम्ही 12 तास बोलत असाल, तुम्ही 18 तास तुमच्या जीवनामध्ये बोलत असाल तर तुमच्या शरीरामध्ये एवढी उष्णता वाढते, तुमच्या शरीरामध्ये सर्व शक्ती खर्च होते. मग शरीर तुमच्या जीवनामध्ये वायुतत्व आणि प्राणतत्व क्षीण होतं. एवढं क्षीण होतं ते कार्य करायलाच त्याच्या जीवनामध्ये मग पुन्हा तयार राहत नाही. म्हणजे शरीरामध्ये अनेक बिमारीला तुम्ही आमंत्रण देता, अनेक बिमारी तुमच्या जीवनामध्ये निर्माण होतात. म्हणून हे सूत्र आहे आपल्या जीवनामध्ये, मनाचं मौन आणि आपल्या वाणीचं मौन. या मौन काय होतं आपल्या जीवनामध्ये, आपण मौन जर नाही पाळलं तर आपलं हे मन जी बोलतं, वाणी बोलतं, याच्यामुळं आपल्या जीवनामध्ये संकल्प, विकल्प, भावना, विचार, कल्पना याचं तांडव आपल्या शरीरामध्ये चालू राहतं. मग संसारामध्येही काय करायचं असतं त्याच्यावर आपलं भान नसतं आणि परमार्थामध्ये तर परमार्थ होतच नाही. परमार्थ अत्यंत जो ज्या मनुष्याला करायचा आहे त्या मनुष्याच्या जीवनामध्ये वाणीवरही ताबा असला पाहिजे आणि त्याच्या मनावरही त्याच्या जीवनामध्ये ताबा असला पाहिजे. वाणीलाही त्याला बंद करता आलं पाहिजे, कारण अभ्यासाच्या सहाय्यानं. आणि हे तोंडाचं बोलणं बंद, पुन्हा मनाचं बोलणं बंद, हे सहज होत नाही. याला अभ्यासाच्या सहाय्याने हे आपल्या जीवनामध्ये करावं लागतं. मग तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये तोंडाचं बोलणं बंद केलेलं आहे, वाणीचं बोलणं बंद केलेलं आहे, मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या आत्म्याचं बोलणं, अनाहत नाद तुमच्या जीवनामध्ये ऐकू येतो. एवढा तुम्हाला आनंद तुमच्या जीवनामध्ये मिळतो, त्याचा आनंदाचं वर्णन करता येत नाही. कारण तुमची शारीरिक ऊर्जा एवढी वाढलेली असते, तुम्हाला जे हवं आहे ते तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला प्राप्त करून घेता येतं. पण हे मौन अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून मनाचं मौन आणि तोंडाचं मौन हे अभ्यासानं आपल्या जीवनामध्ये करावं लागतं. खरा परमार्थ इथंच आहे, पण खरा परमार्थ आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळायलाच तयार नाही. साधू संतांनी आपल्याला सांगून ठेवलंय, पण त्यांच्या अभंगामधून, त्यांच्या गाथ्या, जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या गाथ्यामधून सांगतात, पण आपला माता ठिकाण्यावर असला तर आपलं मनाचंही बोलणं चालू आहे, आपलं तोंडाचंही 24 तास बोलणं चालू आहे, वाणीचंही मनाचं, हे दोन्हीचं बोलणं आपल्या जीवनामध्ये चालू असल्यानंतर आपल्या जीवनामध्ये, कारण त्या अनाहत नाद किंवा आत्म्याचं बोलणं आपण आपल्या जीवनामध्ये कधी ऐकू? आपल्या जीवनामध्ये हा परमार्थच आपल्याला कळायला तयार नाही. परमार्थ म्हणजे काय? तुम्हाला काला करायचा आहे तुमच्या जीवनामध्ये, तुम्ही काला करीत नाही, निस्ता कालवा तुमच्या जीवनामध्ये चालू आहे. काला करायचा असेल तर तुमच्या वाणीचं मौन आणि तुमच्या मनाचं मौन बंद झाल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये कालाच होत नाही. तुमच्या शरीरामध्ये कारण ऊर्जा जी आहे ती विनाकारण नष्ट व्हायलेली आहे, ती शक्ती तुमच्या जी शरीरामध्ये राहिलेली नाही.
आणि मग हा चमत्कार तुम्हाला जर पाहायचा असेल तर तुम्ही एक नियमानं तुमच्या जीवनामध्ये, कारण आधी तोंडाचं मौन बंद करा. तोंडाचं मौन बंद केल्यानंतर हळूहळू अभ्यासानं तुमच्या जीवनामध्ये मनाचं मौन बंद करा. हेच महाराज या अभंगामधून सांगतात. तेच गौतम बुद्ध त्यांच्या जीवनामध्ये श्वासावर नियंत्रण करा, बोलूच नका. तुमच्या जीवनामध्ये येणारा आणि जाणारा श्वास पहा. हे श्वास तुमच्या जीवनामध्ये पाहिल्यानंतर पाहत पाहत तुमचा श्वास हा अत्यंत सूक्ष्म होईल. आणि एकदा श्वास सूक्ष्म झाला की तुम्हाला हे शरीर आहे का नाही याचंसुद्धा तुमच्या जीवनामध्ये भान राहणार नाही. आणि कारण तुम्ही शरीरापेक्षा, कारण तुम्ही हलके व्हाल, एवढे हलके व्हाल तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पाण्यावर चालत आहात, हवे आकाशामध्ये उडत आहात, असं तुमचं शरीर तुम्हाला वाटेल. कारण का? कारण तुम्ही त्या आत्मस्वरूपामध्ये स्थिर होता. तुमचं मौन एकदा बाळगलं, मनाचं बोलणं बंद केलं, तोंडाचं बोलणं बंद केलं, मग तुमच्या जीवनामध्ये जो आत्मा आहे तुमचा, तो आत्म्याची अनुभूतीही येईल तुमच्या जीवनामध्ये. एकदा आत्म्याची अनुभूती आली, नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होईल. म्हणून आत्म्याची प्राप्ती आणि भगवंताची प्राप्ती यालाच खरा काला म्हणतात. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे सद्गुरू चिन्मयानंद स्वामी यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प, काल्याचं चिंतन मी का प्रत्यक्ष आज कालाच आहे आणि हे काल्याचं चिंतन स्वामीच्या चरणी आणि वाहण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे मी प्रयत्न करीत आहे. झालेलं निरूपण स्वामीच्या चरणी, जगद्गुरु तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.